मविआसोबत निवडणुकीच्या मैदानात न उतरता वंचितने एकला चलोरेची भूमिका घेत आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. या उमेदवारांच्या प्रचार सभांच्या तयारीलाही वेग आलाय. आज वंचितची सभा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या गृह जिल्ह्यात म्हणजेच भंडाऱ्यात पार पडणार आहे. या प्रचार सभेतून Prakash Ambedkar कुणावर टीकेचे बाण सोडतात हे पाहावं लागेल.
19 एप्रिलला होऊ घातलेल्या निवडणुकीचा वातावरण आता तापलेलं आहे. ऐन मध्यामध्ये आता निवडणुकीचा प्रचार पोहोचलेला आहे. आज भंडाऱ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांची सभा होत आहे. महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीचा समावेश होणार होता, मात्र कुठल्या तरी कारणाने तो समावेश झालेला नाही. याचं खापर अनेकदा प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या वर फोडलेला आहे. प्रकाश आंबेडकरांची ही सभा नाना पटोले यांच्या गृहजिल्हा असलेल्या भंडाऱ्यात होत आहे. सायंकाळी होणाऱ्या या सभेची इथे भंडाऱ्यामध्ये या विवाह सेलिब्रेशनमध्ये लगभग सुरू आहे. मागील 3 दिवसांपासून 4 दिवसांपासून भंडारा जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आहे. अशामध्येच ही सभा सायंकाळी होत आहे आणि या सभेची पूर्वतयारी संपूर्ण तयारी करण्याच्या दृष्टीने इथे वंचितचे पदाधिकारी कामाला लागल्याचे दिसून येत आहे. सुमारे 15,000 पेक्षा अधिक लोकांना बसण्याची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. एकंदरीतच नाना पटोले यांच्या गृह जिल्ह्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची ही सभा जी सायंकाळी होणार आहे, Prakash Ambedkar नाना पटोलेंवर काय टीकास्त्र सोडतात, महाविकास आघाडीच्या नेत्यावर काय टीकास्त्र सोडतात, याकडे संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे. वंचितचे जे उमेदवार आहेत संजय केवट यांच्यासाठी ही प्रचारसभा होत आहे. या सभेच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.